आता मी सचिनची जागा टेक ओव्हर केलेली Vlog मध्ये. सचिन गाडी चालवतोय.
नमस्कार मित्रांनो, मी आलो आहे आता बारामतीमध्ये सातव चौकात. आमच्या फादरची बिझनेस डील आहे, ती क्रॅक करण्यासाठी आलोय मी गौरव सोबत.
पीटी घ्यायची पीटी.
<laughs> एवढी मोठी पण अमाऊंट नाहीये. आलं का?
जरा पुलावरनं ते येतात बिझनेस डील वाले मेन माणसं.
हम्म.
डिलिंग सक्सेस झालेली आहे आपली. आता सचिन पैसे मोजत आहे.
कसं?
चांगलं आहे.
बिझनेस डील क्रॅक केलेली आहे आम्ही आता सध्या. खूप मोठी अमाऊंट आहे, सांगा.
हा, अमाऊंट ऐकून बेकारी होईल, त्यामुळे सांगणार नाही.
<laughs>
निसर्गरम्य वातावरण झालेलं आहे, निसर्गरम्य. आता आम्ही खारी पॅटीस खायला आलेलो आहे. सगळ्यात बेस्ट खारी पॅटीस इथं मिळते, ऐश्वर्या बेकरी. तुम्हाला दाखवतो, चला.
खारी पॅटीस खाण्यासाठी चाललोय आता आम्ही. सांगा ऑर्डर.
असं वा- असं वाटतंय सगळंच खाऊन टाकू इथलं.
अरे भाई, ऐसा नाही कर. खारी पॅटीस दोन खायला.
खारी झाली बघ.
स्वस्त आहे जरा. खारी खाताना नुसतं तुकडं पडतंय त्याचं.
वीस रुपयाला पॅटीस असतं का कुठं? हे फरसान नेला असता आम्ही, फरसान फरसान खाल्ला असता. आता आम्ही रिटर्न चाललेलो आहे घरी. आता परत आम्ही बँकेत जाणार आहे पैसे टाकायला.
बँकेत नाही, बाहेरनं पैसे टाकाय.
म्हणजे बाहेरनं पैसे टाकणार आहे बँकेच्या.
मित्रांनो, आम्ही आता बारामतीतनं खारी पॅटीस खाऊन आलोय. खारी पॅटीस काय एवढी काही क्वालिटी पण नव्हती. क्वालिटी गाठावली, वरनं त्याचं पाच रुपये वाढवलेत, चाळीस रुपये गेलेत आमचं खारी पॅटीस. कोणता चहा प्यायचा होता, ह्या गौऱ्यामुळे चहा प्यायचा नाही आला मला, माहितीये का? आता दुसराच बिझनेस होय.
अकाउंट मध्ये एवढं ट्रान्झॅक्शन झालंय की बँकवाले पैसे म्हणतात आज नाही जमा होऊ शकत, उद्या.
म्हणजे एवढं आम्ही हे केलेलं.
बराबर आहे. नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत करतोय तुमचं आमच्या मोठ्या Vlog मध्ये. मोठा नाही, छोटा Vlog आहे.
कस्टमर काय अजून याय नाही तू. त्याला जरा साखर द्यावं लागेल.
अं, हे काय रे? आलेलं.
हा, येतोय आवाज मला.
मित्रांनो, आमचं मिशन सक्सेसफुल झालेलं आहे. आता भेटूया आता पुढच्या Vlog मध्ये.
या, good night.
Good night. Okay, good night.